हे बघा, किती सुंदर असे आज फुलं आलेले आहे गोकर्णीचे. खूप आज गोकर्णी फुललेले आहे आणि खूप छान असे फुलं दिसत आहे. बघा, हे बघा, किती सुंदर असे फुलं. हे बघा, छान असे फुलं चौकडच उमललेले आहे. आज खूप दाट फुलं आलेले आहे. हे बघा, खूप दाट फुलं आलेले आहे आज. इतकी सुंदर वाटतो ना तिचा वेल, खूप छान वेल वाटतो. हे बघा, हे बघा, छान वेल वाटतो. खूप असे फुलं, खूप सुंदर असे. हे बघा, छान असे किती फुलं आहे बघा. आज पूर्ण वेल असा दाट भरलेला आहे, पूर्ण वेल आज खूप असा सुंदर असा वेल भरलेला आहे. खूप छान असे फुलं, खूप मस्त कलर असा त्यांचा निळेसर असा गोकर्णीचा फुललेला आहे. हे ना, किती छान असे गोकर्णी, छान असे सुंदर असे नैसर्गिक आणि खूप सुंदर असे गोकर्णीचे फुलं फुललेले आहे. किती छान वाटतंय बघा मैत्रिणी. बघा, किती छान निसर्गाची किमया, किती छान कलर आहे या फुलाचा, किती छान कलर आहे बघा. दाट असं नैसर्गिक वातावरण, मस्त असे फुललेले आहे. दाट असे सगळीकडंच. मस्त असे छान असं मस्तपैकी. छान वाटतात. हे बघा, गेले.